बघा फेरा सुटतोय पायथ्यावरून, लक्ष द्या डाव्या रस्त्याला जरा समोरचे प्रेक्षक सावचित उभे राहा. पिकअप वाले आपण सुद्धा साईडला सारखं लावून घ्या पिकअप. फेरा सुटला पायथ्यावर, लक्ष द्या. सुंदर असा फेरा टिटवी आणि लक्षा. बारक्या ड्रायव्हर कोलिवलीकर, हावरा ड्रायव्हर
गाडी आवरा.
या दुर्वानातील सांबारी पंशीवाड्यांचं आगमन झालेलं आपलं हार्दिक स्वागत आहे.
आणि आता मध्ये शरद जमले स्वस्तिका वैभव शेठ चिंबोरे सावर सावर साहेब पेन जोदाई टाकविरे प्रसन्न राघव चौधरी पोंजे.
तसे आमचे हा पाठी दाखवायचा बंद केले कृपया कुणी बैला आणू नका. दत्ता राजारामध्ये कशेल यांचं आगमन झाले, आपलं हार्दिक स्वागत आहे. चिका बैलाचे मालक दत्ता राजारामध्ये कशेल जे हनुमान प्रसन्न, आपलं हार्दिक स्वागत आहे. तसे आमचे बारक्या शेठ पाटील एक्सल आपलं देखील सरचे स्वागत. तसे आमचे भूषण पाटील एक्सल, किशोरबा बोराडे एक्सल आपलं हार्दिक स्वागत. तसे आमचे राजेश शेठ ठाकरे वावे, महेश शेठ ठाकरे वावे, विकास शेठ टोंबरे कोशाने या अतिशय पाटील आपण व्यासपीठावर सन्मानासाठी पनवेल तालुका कमिटी अध्यक्ष अतिशय पाटील, तसे आमच्या अमित शेठ पाटील सुपणे आपण देखील सन्मानसाठी या ठिकाणी व्यासपीठावर यायचे. श्रवण गवर्धन मात्र खुटारी आपण देखील या ठिकाणी व्यासपीठावर सन्मानासाठी यायचे.
आणि.